नमस्कार, मी मीनाक्षी. Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी हिवाळा स्पेशलमध्ये बनवणार आहे पाट्यावरची छान मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. खूपच टेस्टी लागते ही तुरीच्या दाण्याची आमटी. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, कशाही बरोबर ही तुम्ही तुरीच्या दाण्याची आमटी तुम्ही खाऊ शकता आणि खूप टेस्टी लागते. आमच्या गावाकडे याला सोल्याची भाजी म्हणतात. तर चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी हिरव्या कंच मस्त अशा गावरानी काळ्या रेषेच्या शेंगा घेतलेल्या आहे. ज्या शेंगांवरती काळ्या रेषा असतात त्या गावरानी शेंगा असतात आणि छान दाणे मस्त असे भरलेले आहेत. शेंगाचे दाणे आपल्याला असे काढून घ्यायचे आहे. खूप सोपी आहे दाणे काढणेसुद्धा. छान भरलेले शेंगा घ्यायचे आणि असे पटापट दाणे काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता दाणे तुम्ही किती छान हिरवेगार दाणे आहेत. ह्या शेंगाचे दाणे काढताना आपल्या हाताला काळं लागते, तर त्यासाठी आपल्याला खायचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल हा तुम्ही हाताला लावू शकता. त्यामुळे हाताचे बोटं आपले काळेसुद्धा होणार नाही आणि झटपट शेंगातील दाणेसुद्धा निघतील. तर बघा, झटपट असे दाणे काढून घ्यायचे आहे आपल्याला. तर बाकीचे सुद्धा मी असेच दाणे काढून घेणार आहे. ह्या शेंगा आपल्याला हिवाळ्यातच मिळू शकतात. तर बघा, दाणे काढून झालेले आहे. तर मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. तर कढई छान गरम करून घ्यायची आहे. इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मधातून तोडून घेतलेल्या आहे. तर हे आपल्याला थोडेसे एक मिनिट परतून घ्यायचं आहे. नंतर परतल्यानंतर दोन ते तीन थेंब तेल टाकायचं आहे आणि तेलावरती मिरच्या परतून घ्यायच्या आहे. तर बघा, मिरच्या परतून झालेल्या आहे. तर मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. नंतर आपल्याला हे तुरीचे ओले दाणे भाजून घ्यायचे आहेत. ते पण जास्त भाजायचे नाही, एक ते दोन मिनिटपर्यंतच भाजायचे आहे. जास्त जर भाजले आपण तर ते वातड होतात, त्यासाठी एक ते दोन मिनिटच भाजून घ्यायचे आहे. तर भाजून घेतल्यामुळे काय होते, दाण्याचा कच्चेपणा थोडासा नाहीसा होते आणि आमटी खूप टेस्टी बनते. तुम्ही कच्च्या दाण्याची सुद्धा बनवू शकता. तर बघा, इकडे एक मुठ्ठी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. या भाजीमध्ये आपण कांद्याचा वापर करत नाही, त्यासाठी आपल्याला लसूण थोडासा जास्त घ्यायचा आणि कोथिंबीरसुद्धा, आणि अर्धा चमचा मीठ घ्यायचा आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. तर बघा, हे सर्व जिन्नस घेतलेले आहे मी. तर मी आज पाट्यावरती वाटून घेणार आहे. तर पाटा धुवून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे जर पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता. तर मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. तर सुरुवातीला आपल्याला हिरवी मिरचीचा वाटण तयार करायचं आहे. तर मी ते गंजामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर मी नंतर त्या पाण्याचा वापर करणार आहे. तर सुरुवातीला आपण हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेऊया.
तर छान असं आपल्याला थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं पाट्यावरती आपल्याला वाटण तयार करायचं आहे. पाट्यावरती वाटल्यामुळे खूप छान टेस्ट लागते. आज मी माझ्या आजीच्या पद्धतीने ही तुरीचे दाण्याची आमटी करणार आहे. खूप टेस्टी बनवायची माझी आजी भाजी. तर बघा एक वेळा वाटून झालेला आहे. तर आपण आता आणखीन एकदा वाटून घेऊया, जेणेकरून आपलं वाटण छान बारीक होईल. तर बघा हिरवी मिरचीचं वाटण छान तयार झालेलं आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे हिरवी मिरचीच्या वाटणाचा. वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा आता आपण दाणे वाटून घेऊया. हिरवी मिरचीचं वाटण तयार केलं त्याच पद्धतीने आपल्याला हे दाणेसुद्धा वाटून घ्यायचे आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला दाण्यावरती आणि वाटून घ्यायचे आहे. तर आता मी इथे पाण्याचा वापर करणार आहे. थोडंसंच पाणी टाकायचं आणि वाटण तयार करायचं आहे. तर पाणी टाकूनच वाटायचं आहे. पाणी टाकल्यामुळे छान ग्रेव्ही बनते आपल्या आमटीची. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण दाणे वाटून घेऊया. जास्त बारीकसुद्धा नाही वाटायचं आणि जास्त जाडसुद्धा नाही ठेवायचं. तर बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला जर दाण्याची चटणी बनवायची असेल तर बिना पाण्याचं वाटण तयार करायचं आहे. पण मला आमटी बनवायची आहे, त्यासाठी मी दोन वेळा वाटून घेते, जेणेकरून छान घट्टसर भाजी होईल आपली. तर मी हे दाणे छान वाटून घेत आहे. तर बघा दाणेसुद्धा वाटून झालेले आहे. तर हे आपल्या बोटाच्या मदतीने असं वरवंट्यावरून काढून घ्यायचं आहे आणि पाट्यावरून सुद्धा. तर सर्व वाटण हे गोळा करून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून घेऊयात. आज मी माझ्या आजीच्या पद्धतीने ही भाजी तयार करणार आहे, त्यासाठी मी पाट्यावरती वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे आपल्या दाण्याला आणि हिरव्या वाटणाला सुद्धा. तर हे वरवंटा घेऊन आपल्याला असं ताटात ठेवायचं आहे आणि छान पाणी लावून धुवून घ्यायचं आहे. आता आपण पाटासुद्धा धुवून घेऊया. तर अशा पद्धतीने पाटासुद्धा आपण धुवून घ्यायचा आहे. वाटण झालेलं आहे आपलं. तर चला तर मग आपण आता आमटी बनवायला सुरुवात करूया. तर बघा मी सेम कढई घेतलेली आहे, ती गॅसवरती ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण एक ते दीड माप तेल टाकून घ्यायचं आहे आपल्या आवडीनुसार. तेल गरम करून घेऊया आणि नंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. तर मोहरी थोडी तडतडल्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी छान क्रॅक झालेली आहे. तर यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेऊया.
तर वाटण आपल्याला छान तेलामध्ये परतवायचं आहे एक ते दोन मिनिट, जास्त परतवायचं नाही कारण की आपण मिरची आधीसुद्धा भाजलेली होती. तर बघा मिरची छान परतली आहे. तर यामध्ये आपण आता टमाटर टाकूया. तर इथे मी एक मोठं साईजचं टमाटर घेतलेलं आहे. तर टमाटरमुळे खूप छान टेस्ट येते आपल्या आमटीला. तर टमाटर आपल्याला छान सॉफ्ट शिजवून घ्यायचं आहे. तर नंतर घालूया आपण हळद अर्धा चमचा आणि हे चमच्याच्या मदतीने आपल्याला टमाटर छान मॅश करून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून आपलं टमाटर छान पटकन सॉफ्ट होईल. टमाटरसुद्धा छान सॉफ्ट झालेलं आहे. तर आपण हे पाटा धुवून घेतलेलं पाणी कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर जास्त वापरायची आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान कलर येतो. तर हे वाटण घ्यायचं आहे आपल्याला दाण्याचं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. तर खूप टेस्टी लागते ही आमटी, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही असं छान बॅटर तयार करायचं आहे आपल्याला दाण्याचं. मी वाटण तयार करण्यासाठी पाणी घेतलं होतं गंजामध्ये, तेच पाणी वापरत आहे. आणि हे बॅटर आपल्याला आता फोडणीमध्ये घालून घेऊया आपण हे बॅटर. मस्तच तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर प्रवासासाठी न्यायचं असेल तर तुम्ही बिना पाण्याचं सुद्धा बनवू शकता. अशीच ग्रेव्ही ठेवून तुम्ही प्रवासामध्ये कुठेही जायचं असलं तुम्हाला की मुलांच्या डब्यावर द्यायचं असेल तर तुम्ही हे असं बनवून देऊ शकता. तर बघू शकता तुम्ही खूप मस्त अशी झणझणीत दाण्याची आमटी तयार होणार आहे. खूपच टेस्टी लागते. तर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर पाणी तरी तुम्हाला जर रस्स्याची बनवायचं असेल तर पाणी जास्तच घालायचं, कारण की उकडल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर ही आमटी घट्ट व्हायला लागते. तर आपण आता चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ लक्षात ठेवायचं, आधीसुद्धा मीठ घातलेलं होतं. तर याला छान एक मस्त अशी उकळी काढून घेऊया. उकळी यायला लागलेली आहे आपल्या आमटीला. आमच्याकडे सोल्याची भाजी म्हणतात याला. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटच उकळवून घ्यायचं आहे. जास्त जर उकळवली तर आपली आमटी घट्ट व्हायला लागेल, त्यासाठी पटकन बंद करायची आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊया. मस्तच. तर बघा झणझणीत आणि चमचमीत अशी आमटी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा, कारण की ही तुरीची दाणे आपल्याला वारंवार मिळत नाही, बाराही महिने मिळत नाही, वर्षातून एकदाच मिळतात. तर प्लेटमध्ये काढून घेऊया.
छान मस्त असा सुगंध किचनमध्ये सुटलेला आहे. खा पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही आमटी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला तुरीचे दाणे साठवून कसे ठेवायचे ते सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर. तर बघा मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत मी सर्व केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.